एका स्त्रीने ठरवले तर तिला अशक्य असे काहीच नाही. क्षणात जग बदलण्याचे सामर्थ्य ठेवते ती म्हणजे स्त्री, मग ते कोणतेही क्षेत्र असो. असाच गृहिणी ते व्यावसायिका असा सक्षम प्रवास करत असलेल्या उद्योजिका म्हणजेच सौ स्वाती बेस्ता. वेंगुर्ला येथे स्थायिक असणाऱ्या बेस्ता यांनी समर्थ गृह उद्योगाची सुरुवात करत स्वतःची ओळख निर्माण केली. पुरणपोळी, मसाले, केक, कोकम हेच नाही तर यासारखे अनेक प्रॉडक्ट ग्राहकांच्या पसंतीचे केंद्रबिंदू ठरलेत. या त्यांच्या कार्याबद्दल त्यांना विविध सन्मानाने सन्मानित देखील करण्यात आले आहे. नवरात्र म्हणजे दैवी शक्तीला समर्पित केलेला एक सण. यामध्ये 9 दिवस देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. याच पार्श्वभूमीवर आधारित समाजात वावरणाऱ्या स्त्री शक्तीचा सन्मान म्हणून कोकण संवादद्वारे घेतल्या जाणाऱ्या विशेष मुलाखतीमध्ये आज आपल्यासोबत आहेत समर्थ गृहउद्योगच्या उद्योजिका सौ स्वाती बेस्ता मॅडम. स्वतःचा काहीतरी व्यवसाय करावा हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून त्यांनी एक छोटासा गृहउद्योग सुरू केला आणि हाच गृहउद्योग आज समर्थ गृहउद्योग या नावाने मोठ्या प्रमाणात विस्तारत आहे. त्याचप्रमाणे वेंगुर्ल्यातील झुलतापूल येथे गेली 3 वर्ष त्या स्टॉल लावत आहेत. बचत गटाच्या CRP म्हणून देखील त्या काम पाहतात. व्यवसायाबरोबरच भरतकाम, विणकाम, शिवणकाम इत्यादी कला देखील त्यांना अवगत आहे. नवरात्रीमध्ये जशी देवीची विविध रूपे दाखवली जातात, तसेच समाजात वावरणाऱ्या स्त्री शक्तीची आपल्याला विविध रूपं पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे आपल्या व्यवसायामध्ये विविध कलांमध्ये अग्रेसर असणाऱ्या या बेस्ता मॅडम. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्याविषयीची अधिक माहिती. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
कोकण संवादच्या नवरात्री विशेष मुलाखतीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
जसं की आपण पाहताय, आजकाल सगळेच लोक व्यवसायापेक्षा नोकरीकडे जास्त वळत आहे, तरी देखील तुम्ही व्यवसायाला प्राधान्य देत तो सक्षमरित्या चालवताय, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खरं तर व्यवसायाची सुरुवात माझ्या लहानपणीच झाली. जेव्हा की मी 6वीत होते, तेव्हा माझं माहेर आहे शिरोडा. तर आमच्या माऊलीचा सप्ताह असतो, तेव्हा माझी आई घरातून मला असे लाडू किंवा खटखटा जो प्रकार असतो ना, तो बनवून द्यायची आणि मी पहिली माझ्या व्यवसायाची सुरुवात तिथूनच केली आहे. त्या 7 दिवसात मी शाळा सुटल्यानंतर संध्याकाळच्या वेळेत ते घेऊन बसायची आणि तिथूनच माझ्या खऱ्या व्यवसायाची सुरुवात झाली. त्यानंतर मग 7 दिवस संपल्यानंतर माझ्या डोक्यात असं आलं, की आता हे 7 दिवसापुरतीच मर्यादित न ठेवता आपण रोजच काहीतरी केलं आणि जर कुटुंबाला आपण हातभार लावू शकलो तर, असं म्हणून मग मी सकाळी 11 वाजता आमची शाळा असायची. मग 10 वाजेपर्यंत मी आमच्या शिरोड्याच्या मार्केटमध्ये ते सगळं घेऊन बसायची.
मग ते घेऊन बसत असताना त्याचा थोडासा सेल त्यावेळी मार्केटमध्ये कमी होता. त्या 7 दिवसात व्यवस्थित व्हायचा. मग तिथे मी अजून बाकीच्यांना बघायला लागले, की त्या सगळ्या भाजी विक्री वगैरे करायच्या. मग त्यांनी मला सांगितलं, की "तू हे करण्यापेक्षा सकाळच्या वेळेत थोडी भाजी घे आमच्याकडून आणि मग त्यावेळी तुला त्यावर काही ₹20-30 सुटतील." तेव्हा त्यावेळी तेवढे ₹20-30 म्हणजे खूप मोठे होते. मग मी ते करायला लागले आणि त्याच्यानंतर मग काही कालांतरानंतर मग माझा व्यवसाय बघून आई बाजारात बसायला सुरुवात झाली. बाजारात ती बसल्यानंतर मग मी शाळेत जायची संध्याकाळी आल्यानंतर किंवा कॉलेजपर्यंत सुद्धा मी आईलाच मदत करत आली त्यानंतर. आणि कॉलेजनंतर पण मग जेव्हा आईची तब्येत बिघडली ना, तेव्हा आई माझी म्हापसा येथील मार्केटमध्ये जायची त्यावेळी, फक्त शुक्रवारची जायची. मग कुटुंबाला हातभार हवा म्हणून मग तेही जायला मी सुरुवात केली, तिकडे गोव्याला जायला सुरुवात केली. आणि त्यानंतर मग 2006 सालात माझं लग्न झालं. मग मी आले वेंगुर्ल्याला. वेंगुर्ल्याला आल्यानंतर मी घरीच होते, कारण तेव्हा मुलं वगैरे या ह्याच्यात माझं 9 सालापर्यंत असंच गेलं. मग 10 सालानंतर मग मला वेळ भेटायला लागला. मुलांचं सगळं संगोपन वगैरे झालेलं होतं. नंतर वेळ भेटायला लागला. तर मी म्हटलं, आता ह्या रिकाम्या वेळेत आपण काय करायचं, काय करायचं? असं एक व्यवसायाबद्दल चालू होतं. मग आमच्या ही मराठी शाळा आहे आमच्या बाजूला. तर त्या मराठी शाळेत ना आम्ही पालक म्हणून काहीतरी होळीच्या दिवशी एक गोड पदार्थ असं द्यायचो. आणि त्यावेळी असं वाटलं आमच्या वाड्यातच पुरणपोळ्या बनवायच्या. तर आम्ही त्यांना सांगितलं, की आम्हाला आज मुलांना वाटण्यासाठी पुरणपोळ्या द्या. तर पहिली त्यांनी होय म्हटलं आणि नंतर अचानक एक अर्ध्या 1 तासाने फोन केला आणि सांगितलं, की आम्हाला आज मॅनेज होणार नाहीये, तर तुम्ही काहीतरी दुसरा गोड पदार्थ शाळेत द्या म्हणून. मग त्याच दिवशी ना पेपरमध्ये एक जाहिरात येते पदार्थाबद्दलची. तर त्याच्यात पुरणपोळीचं सगळं कसा मेनू बनवायचं ते दिलेलं होतं. मग म्हटलं आज ह्यांनी दिली नाही ना, तर आपण आज एक प्रयत्न करून बघूया कशी होते. मी काय तेव्हापर्यंत पुरणपोळी कधी बनवली नव्हती. आणि मग ते पेपरमधलं वाचलं आणि मग त्या ह्याने त्या दिवसाची पहिली सुरुवात झाली म्हणजे पुरणपोळीची. पुरणपोळी त्या दिवशी बनवायला घेतली, पण तो पहिला प्लॅन माझा फसला. व्यवस्थित काही पुरणपोळी झाली नाही. पण नंतर मग मी ती जिद्द सोडली नाही. म्हटलं आता आपल्याला करून तर बघायची आहे. पण तेव्हा व्यवसाय म्हणून नाही हां. एक पदार्थ मला तो यायला हवा म्हणून मी ती सुरुवात केली. आणि त्याच्यानंतर 2-3 दिवसांनी मला परफेक्ट पुरणपोळी जमली. मी सोडलं नाही. सतत 3 दिवस मी माझं आणलेलं सामान फुकट गेलं, पण मी करत राहील. आणि त्याच्यानंतर फायनली पुरणपोळी बनल्यानंतर माझ्यापुढे प्रश्न होता, की आता बनवायला तर आली, पण ती आपणच घरात खायची का बाहेर मार्केट करायला पाहिजे. मग तेव्हा पहिली मला मार्केटिंगला साथ माझ्या बहिणीने दिली. म्हणजे तिने आपल्या ओळखीच्या लोकांना विचारलं, की आम्ही पुरणपोळी नवीनच चालू करतोय, तुम्हाला हवी का म्हणून. तर काही लोकांनी आम्हाला उत्तम प्रतिसाद दिला आणि मग आम्ही त्या पहिल्या 2-3 दिवसात अशी घरोघरीच आमच्या बाजूलाच सेल केलं. त्याच्यानंतर मग मिस्टरांना मी सांगितलं, की आता मला बनवायला येते, तर तुम्ही मला मार्केटिंगला काही हेल्प करू शकतात का? तर ते बोलले, "बघूया, करूया" म्हणून. आणि पहिलं त्यांनी ती पुरणपोळी वेंगुर्ला मार्केटमध्ये डेव्हलप केली आणि त्याच्यानंतर मग आम्ही पुढे-पुढे करत गेलो.
मग ते सिंधुदुर्गभर आम्ही कव्हर केलं. त्याच्यानंतर शिरोडा, वेंगुर्ला, आरोंदा जायची, कुडाळ, सावंतवाडी अशी सगळीकडे आम्ही सप्लाय करत गेलो.
खूप छान. असं म्हणतात की घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीला एक निमित्तही पुरेसं असतं. मग तुमचा हाच व्यवसाय निवडण्यामागचं काही कारण आहे का?
कारण म्हणजे सांगते काय, ही एक शाळेत गोड पदार्थ मुलांना द्यायचं होतं. ती कॅन्सल झाल्यामुळे असं वाटलं, की आपण एक प्रयत्न करून बघूया. मग तो प्रयत्न केल्यानंतर मला ते उत्तमपणे जमलं. जमलं तर म्हटलं आता हाच प्रॉडक्ट्स आपण पुढे नेऊया. तोपर्यंत माझ्या आयुष्यात असं एकही फूडमधलं एकही प्रॉडक्ट्स नव्हतं. पुरणपोळीनेच माझ्या आयुष्याची सुरुवात झाली, ओळख निर्माण झाली आणि आज पुरणपोळीच्या ओळखीमुळे माझी ओळख आहे. अशी माझी वेगळी ओळख म्हणजे पुरणपोळी हा माझा श्वास आहे. त्यामुळेच मी इथपर्यंत पोहोचू शकले. आज हे इथपर्यंत गाठलंय ते पुरणपोळी या एका प्रॉडक्ट्समुळे मी गाठलं. आणि त्या मुलांच्या म्हणजे मुलांना काहीतरी गोड देण्याच्या आमच्या एक चांगल्या कामामुळे मला हे करता आलं. नाहीतर असं म्हणजे कधीतरी डोक्यात आलं नव्हतं. व्यवसाय कसा मी भाजी विकण्यापर्यंत आणि तिथपर्यंत सक्सेसफुली केला होता. पण फूड व्यवसायाकडे वळायची जबाबदारी म्हणजे माझी ती होती, की त्या ह्याच्यातून मी काहीतरी करूया म्हणून जिद्द निर्माण झाली माझ्या मनात.
तुमच्या या व्यवसायाचा प्रवास म्हणजे याला किती वर्ष झाली आणि तो भविष्यात वाढवण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करताय?
माझी ह्या व्यवसायाची सुरुवात ती होळी दिवशीच 2015 सालात ह्या व्यवसायाला सुरुवात झाली. म्हणजे मी तयार करायला सुरुवात केली. ते आत्तापर्यंत 2025 पर्यंत माझा प्रवास आहे. पण त्या प्रवासात मी म्हणजे एकच पुरणपोळी जेव्हा उत्तमरित्या मला बनवायला यायला लागली, तेव्हा लोकांची अशी मागणी यायला लागली, की "तू आम्हाला लाडू देऊ शकते का?" किंवा अजून काहीतरी असं वेगवेगळे पदार्थ म्हणजे लाडवातले प्रकार वगैरे विचारायला लागले. मग त्यावेळी मी तर काहीच करत नव्हते. पण तेव्हा मागणी जशी यायला लागली ना, तसं मी एक-एक प्रॉडक्ट्स डेव्हलप करत गेले आणि उत्तमरित्या तो बनल्यानंतरच मी ग्राहकांना द्यायला लागले. मग असंच काहीतरी करायचं आणि द्यायचं असं नाही. मला ते पटलं पाहिजे, की तो पदार्थ व्यवस्थित झालाय, तर तो मी ग्राहकांपर्यंत पोहोचवत गेले आणि आज सगळे माझे मी जे प्रॉडक्ट्स बनवते आणि मागणी आली ना, तर एकही पदार्थ मी सोडत नाही. म्हणजे तो पदार्थ अनोळखी जरी माझ्यासाठी असेल, तरी तो कसा बनवता येईल तो बघून तयार करून मी तो ग्राहकांपर्यंत पोहोचवते. जिद्द सोडत नाही. आता असा एकही पदार्थ नाही की मला बनवता येत नाही.
म्हणजे आता तुमच्या या व्यवसायामध्ये किती प्रोडक्ट्स आहेत?
आता पुरणपोळी आहे, वेगवेगळ्या प्रकारचे सगळे लाडू आहेत, करंजी असते, त्याच्यानंतर आज जेवणाच्या ऑर्डर्स असतील तर त्या जेवणातले वेगवेगळे मेनू असतात. गुलाबजाम, शंकरपाळी, चकली असे वेगवेगळे पदार्थ सगळे जशी ऑर्डर असेल ना, तसं मी बनवत असते. आणि सीझनेबल म्हणजे ज्या ज्या सीझनला जो आता सण आहे त्या सणाप्रमाणे ज्याची ज्याची रिक्वायरमेंट असते ना, तसं मी पूर्ण करत जाते.
म्हणजे या व्यवसायात जेव्हा मोठ्या प्रमाणात मागणी असते तेव्हा तुम्ही त्याचं व्यवस्थापन कसं करता?
मोठ्या प्रमाणात मागणी म्हणजे आता पुरणपोळीचंच सांगायला गेलं तर जेव्हापासून मी सुरुवात केली तेव्हा बेकरीतूनच ह्या प्रॉडक्ट्सची सुरुवात झाली. म्हणजे आम्ही जे बेकरीवाले आहेत त्यांना ते प्रॉडक्ट्स द्यायचो. तिथून मग आम्हाला ऑर्डरी यायच्या, की आज आमचं लग्नाचं हॉलवाल्यांच्या पण ऑर्डरी आम्ही मोठ्या घेतलेल्या आहेत. 2,500-3,000 पर्यंत ऑर्डर घेतलेल्या आहेत. मग त्यावेळी माझ्याकडे मदतीला मी अजून माणसं वाढवायची. त्याच्यानंतर माझी फॅमिली मला मदत करायची. त्यातून मी अशा मोठमोठ्या ऑर्डर पूर्ण केल्या आहेत. बर्थडे असू दे, लग्नाचे असू दे किंवा कोणाचा पूजेचा कार्यक्रम असू दे किंवा कोणाकोणाला असे कुठल्या आश्रमाला वाटायचे असू दे, अशा अनेक ऑर्डरी मी मोठ्या प्रमाणात पूर्ण केल्या आहेत. त्या सगळ्यांच्या मदतीने पूर्ण केल्या आहेत.
आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात आपण पाहतोय की लोकांचा दृष्टिकोन बदललाय. प्रत्येक गोष्ट अगदी सहजरित्या घरपोच मिळावी अशी लोकांची अपेक्षा असते आणि त्यात चुकीचं असं काहीच नाहीये. मग या दृष्टीने तुम्ही काही तरतूद केली आहे का?
हो, पूर्वी कसं व्हायचं, लोकांना जर एखादी प्रॉडक्ट्स हवंय, तर ते आपल्यापर्यंत येऊन घ्यायचे. पण ते कसं मर्यादित असतं आपल्या गावापर्यंत किंवा एक 10 किलोमीटर, 20 किलोमीटरच्या अंतरापर्यंत आपण मॅन्युअली ते देऊ शकतो. आम्ही स्वतः जाऊन ते प्रॉडक्ट्स पोहोचवायचो किंवा ज्यांना सुटेबल आहे येणं आमच्याकडे ते येऊनही घ्यायचे. पण आता कालांतराने आपण तंत्रज्ञानाप्रमाणे बदलत चाललोय. तर मी आता काय करते, की मुंबईची वगैरे ऑर्डर असेल तर लक्झरी बसेसवरती पार्सल करून पाठवते आणि जर कोणाला त्याच्याही पलीकडे गुजरात वगैरे अशा पण माझे जातात, मसाले वगैरे आहेत ना माझे, ते जातात बाहेर. तर मी ते कुरिअरने पाठवते, पोस्टातून कुरिअर करते. कारण इकडे आपल्याकडे कुरिअरची सेवा अशी नाही आहे अजून चालू झालेली. पोस्टाची एक उत्तमरित्या आहे, ते पोस्टाने मी पाठवते.
खूप छान. म्हणजे आपण मॅडम जे प्रोडक्ट बनवता त्याला लोकांचा प्रतिसाद कसा आहे आणि त्याच्या मागणीचं स्वरूप म्हणाल तर ते कसं आहे?
लोकांचा प्रतिसाद उत्तमच भेटला मला. कारण कसं झालं, जेव्हा बेकरीत आपलं प्रॉडक्ट जेव्हा लॉन्च झालं, त्याच्यानंतर पुरणपोळीचं कौतुक व्हायलाच लागलं. कारण कसं आवडायला लागली सगळ्यांना. मग त्याच्यानंतर एक-एक प्रॉडक्ट्स आम्ही जे देत गेलो, तेही लोकांना आवडायला लागलं. मग मागणी अशी वाढत गेली. म्हणजे कसं, जेव्हा कोणाचा कार्यक्रम असेल ना, तेव्हा पुरणपोळी करताना करायचं असं साधं काम नाहीये. कोणाला ते सोपं नाही. आता एखाद्याच्या घरात लग्न आहे आणि त्यांना पुरणपोळी जर मेनूमध्ये हवी असेल, तर ते त्यांना त्या दिवशी मॅनेज करणं शक्य नाही. मग अशा वेळी आमचा उपयोग झाला त्यांना आणि आम्हालाही त्यांचा झाला. म्हणजे व्यवसाय वाढवण्यासाठी त्यांची आम्हाला साथ मिळाली आणि त्यांच्यापर्यंत प्रॉडक्ट्स पोहोचवणं आम्हालाही सोपं गेलं. अशा मोठ्या प्रमाणात ती पुरणपोळीची ऑर्डर आमची जातच होती.
व्यवसाय म्हटलं की आर्थिक गणित सोबत जुळणं तितकंच महत्त्वाचं असतं.
मग तुम्हाला हा व्यवसाय करताना शासनाकडून काही सबसिडी वगैरे मिळते का?
नाही, मी शासनाचा आत्तापर्यंत कोणताही लाभ घेतला नाही. पहिली सुरुवात करताना मी माझ्याकडे जेवढं काय आर्थिक बजेट होतं त्यातूनच सुरू केलं आणि नंतर मग एक मी मशीन घेतली होती. पुरण बनवण्यासाठी फक्त मशीन घेतली होती. मग त्यावेळी मी ते घेताना किंवा त्याच्या अगोदर पण माझं कॅनरा बँकमध्ये एक CC account आहे आणि सिंधुदुर्ग जिल्हा बँक आहे, तिथे एक CC account आहे. त्या 2 अकाउंटावरतीच मी माझं आर्थिक गणित जुळवत आले. म्हणजे आलेल्या माझ्या नफ्यातून बँकमध्ये भरणं वगैरे असं मी त्या 2 बँकेतून मला सपोर्ट मिळाला. पण शासनाकडून मी कुठचीही मदत मला मिळालीही नाही किंवा घेतलीही नाही.
अच्छा. म्हणजे हा व्यवसाय तुम्ही जो करताय तो करताना आणि पुढे चालू ठेवताना तुम्हाला समाजाचा किंवा कुटुंबाचा पाठिंबा कितपत मिळतोय?
आजपर्यंत तर माझा ह्या 10 वर्षातला अनुभव की सुरुवात केल्यापासून ते आत्तापर्यंत माझं सगळीकडे कौतुकच होतंय. मित्रपरिवार असू दे, आजूबाजूला असू दे किंवा नातेवाईक असू दे, कौतुकच होत आलंय. कोणी जसं म्हणजे अवहेलना केली नाही, उलट माझी जिद्दीची दाद दिली गेली आहे. आणि कुटुंबाचं म्हणाल तर पहिलं मार्केटिंगमध्ये माझ्या मिस्टरांनी खूप हेल्प केली. म्हणजे कसं, मी आजी उभी आहे, ओळख आहे, ती मार्केटिंग जर केलं नसतं तर आज ह्या व्यवसायाची ओळखच झाली नसती. तर त्यांनी, माझ्या मिस्टरांनी मला खूप साथ दिली. आणि त्याच्यानंतर पूर्वी मी सुरू केलं तेव्हा माझी मुलं लहान होती, पण लहान असली तरी त्यांच्याकडून जेवढी मदत व्हायची ना ती करायची. आणि आत्ता माझी मुलं थोडी मोठी आहेत, तर ती मला आत्ता मदत करतायत ती म्हणजे पार्सल एखाद्या वेळी पोचवायचं असेल ना, तर ते काम माझं मुलगी करते. घरातली इतर कामात मला माझा मुलगा असून पण मला मदत करतो. आणि पूर्ण कुटुंबाची माझ्या, आम्ही आहोत 4 जण, पण चौघंही मिळून आम्ही कोणतीही आत्ता ऑर्डर येऊ दे, पण त्या टायमाला ना माझी मुलं, माझे मिस्टर तयार असतात की तू काहीतरी करतेस ना, कोणी असं मागे खेचत नाही की तू घेतलंयस म्हणजे तू करायचं असं नाही. माझी मुलं मला खूप साथ देतात, माझे मिस्टर पण मला ह्याच्यात खूप साथ देतात. आणि तसंच समाजात म्हणाल ना तर प्रत्येक आजपर्यंत माझ्यावर ओळख झालेला माणूस माझं कौतुकच करतो आणि प्रोत्साहन पण देतात की पुढे जाऊन अजून वाढव, अजून काहीतरी कर, अशी मला समाजात हे आहे.
मॅडम, 2020-21च्या काळात म्हणजे कोविड महामारीच्या काळात तुम्ही तुमचा व्यवसाय कसा सांभाळलात किंवा तो कसा पुढे चालू ठेवलात?
कोविडच्या काळात जेव्हा पूर्णपणे लॉकडाऊन झालं, तेव्हा अख्खं मार्केट म्हणण्यापेक्षा अख्खं जग थांबलं होतं. आणि तेव्हा आता पुरणपोळीचं माझं उदरनिर्वाहाचं साधन होतंच, पण त्यावेळी सगळं बंद असल्यामुळे ना काहीच म्हणजे बेकरी वगैरे चालू नव्हत्या आणि पूर्णपणे तो व्यवसाय माझा बंद स्थितीतच होता. पण नंतर 3 महिन्यानंतर ते जेव्हा शासनाचे थोडेसे नियम बदलले आणि सकाळच्या सत्रात थोड्या बेकऱ्या वगैरे चालू होऊ लागल्या, तेव्हा मी एक कोर्स केला होता. त्याच्या अगोदर डिसेंबरच्या अगोदर मी एक कोर्स केला होता केक बनवण्याचा. तर तेव्हा मी घरातनंच केक बनवत होती. म्हणजे कसं आता माझ्या मुलांचा बर्थडे असेल तर मी ते घरातून बनवत होते आणि त्यावेळी मी रिकामी होते म्हणून मी एक केक बनवलेला. तर त्याचा मी फोटो माझ्या WhatsAppवर लावलेला, टुडे वर्क म्हणून लावलेला. तर तो एका माझ्या ओळखीच्यानी बघितला. बेकरीवालेच होते, ते तळावड्यातले होते. तर त्यांनी पहिल्यांदा मला आपल्या स्वतःसाठी एक केकची ऑर्डर दिली, की त्यांची अॅनिव्हर्सरी होती, तर तुम्ही मला आज केक द्या म्हणून. मग मी तो केक बनवला आणि त्यांच्यापर्यंत पोहोचवला. तो त्यांना आवडला. आवडल्यानंतर त्यांची बेकरी होती, त्यांच्या बेकरीत ते चकोतेचे केक यायचे बाहेरचे. तर त्यावेळी सगळं बंद असल्यामुळे बाहेरचं काही येत नव्हतं. तर त्यांनी मला विचारलं, की जर मी ऑर्डर घेतल्या माझ्या बेकरीत, तर तुम्ही मला केक पुरवू शकतात का? तर मी म्हटलं हो चालेल. आणि मी देवाचे आभार मानते, की त्या अनुषंगाने म्हणजे त्या ऑफरने ना माझं कुटुंब चाललं त्यावेळी लॉकडाऊनमध्ये. बाकी सगळं ठप्प होतं ना. मग त्या दिवसाला 15 एक केकची ऑर्डर असायची. दिवसभरात त्या ऑर्डर यायच्या. मग संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत त्या ऑर्डर मी तळवड्यापर्यंत ती पोचवायची. आणि त्या लॉकडाऊनमध्ये मला एक वेगळा बिझनेस मिळाला. म्हणजे कसं, मी जो कोर्स केला होता त्याचा मला उपयोग झाला आणि त्या केकच्या क्षेत्रातही माझी वेगळी ओळख झाली. त्या केकची चव सगळ्यांना आवडली आणि त्यांच्यापर्यंत मी त्या लॉकडाऊनमध्ये ती पोचवू शकले. कारण प्रत्येकाला कसं लॉकडाऊन झालं असलं तरी आनंद असायचा. आज माझा बर्थडे आहे किंवा मुलाचा बर्थडे आहे, तो सेलिब्रेट करता येत नव्हता. तर एक आनंद मला की मी बनवल्यामुळे त्यांच्यापर्यंत ते पोचत होतं. त्यांचाही आनंद सेलिब्रेट होत होता आणि माझं कुटुंबाचाही उदरनिर्वाह त्याच्यावर चालत होता.
मॅडम, तुमच्या या गृहउद्योगामध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रोडक्ट आहेत याबद्दल तुम्ही काय सांगाल?
माझ्या या गृहउद्योगामध्ये पुरणपोळी, लाडू, चकली, शंकरपाळी, त्याच्यानंतर गुलाबजाम हे तर स्वीटमधले प्रोडक्ट्स आहेतच. त्याशिवाय मी स्वतः माझे मसाल्याचे प्रोडक्शन आहे. मालवणी गरम मसाला आहे, मच्छी मसाला आहे. त्याच्यानंतर आपल्या कोकणात पिकणारी जी गावठी हळद असते. आता बाजारातली हळद घेतल्यानंतर आपल्याला नक्की माहीत नसतं की ती केमिकल आहे त्याच्यात किंवा नाही आहे. पण मी विश्वासाने सांगू शकते की माझ्याकडे जी हळद आहे ती केमिकल विरहित आहे. असे प्रोडक्ट्स हे माझ्याकडे आहेतच. पण त्यातनं मसाले आणि हळद, कोकम आगळ किंवा कोकम तिरफळ यासारखे जे कोकणी प्रोडक्ट्स आहेत ते मी माझ्या स्टॉलवरती ठेवते. जिथे मी झुलता पूलच्या इथे जो स्टॉल लावते त्या स्टॉलवर माझ्याकडे ते हे प्रोडक्ट्स असतात. कारण पर्यटक बाहेरचे येतात, मग त्यांना हे चांगले पदार्थ हवे असतात. तर का ह्याच्या पुढे जरी कोणी पर्यटक येणारे असतील तर ते माझ्याकडे हे प्रोडक्ट्स विश्वासाने घेऊ शकतात. खात्रीशीर की मी स्वतः बनवल्यामुळे मी खात्रीशीर ते प्रोडक्ट्स त्यांना सांगून देऊ शकते.
मॅडम, एक गृहिणी आणि एक उद्योजिका या दोन्ही गोष्टींचा ताळमेळ साधणे एका स्त्रीसाठी तसं कठीण आहे, पण या दोन्ही गोष्टींचा ताळमेळ तुम्ही कसा साधता?
पहिल्यांदा गृहिणी म्हणून जेव्हा मी घरातच होते आणि त्याच्यानंतर व्यवसाय जेव्हा मी चालू केला, तेव्हा माझा हा व्यवसाय घरातूनच असल्यामुळे मला असा फारसा असा त्रास झाला नाही. झाला पण असं खूप झाला नाही. कारण मी जे काम करत होती ना, ते माझं कुटुंब सांभाळून किंवा घरातलं जे काय काम असेल, जेवणाचं असेल किंवा इतर काम असेल, तर ते मी सकाळी लवकर उठून थोडंसं त्याची मॅनेजमेंट आणि त्याच्यानंतर माझं प्रोडक्ट्स बनवून झाल्यानंतरचा जो वेळ असेल, तो त्यात होता आणि त्याच्यात कुटुंबाची थोडीफार साथ होती. म्हणजे कसं एखाद्या वेळी एखाद्या जेवणातला प्रकार जरी आज नाही बनवला तरी ते ॲडजस्टमेंट करत होते. कारण आम्ही व्यवसायाला जास्त प्राधान्य दिलं होतं. कुटुंब म्हणजे घरगुती गृहिणी म्हणून ते होतंच. पण माझी तेव्हा मुलं लहान असल्यामुळे मला तेव्हा खूप दमछाक व्हायची. पण जशी-जशी माझी मुलं मोठी होत गेली, त्यानंतर त्यांचा हातभार असल्यामुळे मला थोडंफार समतोल राखणं बरं पडलं. कारण व्यवसायाचं कसं होतं, मी बाहेर जाऊन तो व्यवसाय करत नव्हती. जे काही प्रोडक्शन आहे ते सगळं माझं घरातूनच होतं. मार्केटिंगचा भाग वेगळा होता. त्याच्यामुळे मला ते सोपं पडलं.
मॅडम, तुम्ही स्वतः एक उद्योजिका आहात. एक शून्यातून तुम्ही तुमच्या व्यवसायाची सुरुवात केली. तर जे आजची तरुण पिढी आहे, ज्यांना व्यवसाय करायचा आहे, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
त्यांना माझा एकच सल्ला असेल, की आजचं जग हे नोकरीपेक्षा व्यवसायाकडे जास्त मुलं वळली आहेत. पण काही वेळा मुलांना ना, आता तरुण मुलांना लाज वाटते, हा व्यवसाय मी कसा करू? तर त्यापेक्षा मुलांनी ती लाज न बाळगताना माझ्या कुटुंबाचा आणि माझा स्वतःचा उद्धार कसा होईल आणि मी पुढे नावलौकिक कसा मिळवेन असा विचार करून जर त्या मुलांनी उद्योगाकडे वळले ना, तर त्यांना त्याचा खूप फायदा होईल. आज मुलांना, तरुण मुलांना कसं जास्त एक गाडी, मोबाईल ह्यांचं व्यसन असतं. पण ते मिळवण्यासाठी काही वेळा मुलांना वाईट मार्ग पण निवडतात. पण तो न निवडताना तुम्ही ती वेळ तुमची जी गरज आहे म्हणा, म्हणजे तुम्हाला जर गाडी हवी आहे, मोबाईल हवा आहे, तर तुम्ही कष्ट करा, व्यवसाय करा किंवा नोकरी करा, काहीही करा, पण वाईट मार्गाकडे न वळता तुम्ही काहीतरी तुमच्या जिद्दीवर ते मिळवा आणि त्यातून पुढे जा, असा माझा एक त्यांना सल्ला आहे.
मॅडम, तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं. तुम्ही केलेल्या या मार्गदर्शनाचा आमच्या प्रेक्षकांना नक्कीच लाभ होईल आणि तुमच्या या यशाचा कीर्ती सुगंध असाच दरवळत राहो ही आमची सदिच्छा आणि आपला अमूल्य वेळ आम्हाला दिलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
मी सुद्धा तुमच्या कोकण संवाद या न्यूज चॅनलची खूप खूप आभारी आहे, की एक सुंदर असं व्यासपीठ मला मिळालं आणि मला व्यक्त होता आलं. कारण आपण जेव्हा नॉर्मली सगळ्यांबरोबर बोलतो तेव्हा असेच कोणाला मार्गदर्शन किंवा सल्ला देऊ शकत नाही. पण ह्या प्लॅटफॉर्मवरती येऊन मी माझे विचार, माझा सल्ला, माझं मार्गदर्शन मी माझं मन मोकळं करू शकले. याबद्दल तुमच्या या कोकण संवाद न्यूज चॅनलची मी खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद.
कोकण संवादच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.